मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जनता दरबार सुरू करताना सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न तात्काळ मार्गी लागले पाहिजे हा एकच उद्देश होता. जनतेची कामं करताना त्यांचे प्रश्न कसे सोडवता येतील याकडे लक्ष देतानाच प्रशासनाबाबत जनतेला प्रश्नच उपस्थित होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे असे सांगत अधिकाऱ्यांना देखील त्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत असे आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलं. चार महिन्यांपूर्वी सुरू केलेल्या जनता दरबारामध्ये आलेल्या तक्रारींची दखल घेत अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करण्यास सुरुवात केल्यानं आलेल्या चारशेच्या वर तक्रारींचा आकडा चार महिन्यात एकशे पंच्याहत्तर वरती आलाय असं सांगत आमदार पाचपुते यांनी शासकीय अधिकाऱ्यांचे कौतुक केलंय आणि यापुढे देखील जनता दरबार अविरतपणे सुरू राहणार असं त्यांनी म्हटलंय. सोमवारी दोन जून रोजी तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी आणि प्रमुख कर्मचारी यांच्यासोबत नागरिकांचे प्रलंबित कामं तात्काळ मार्गी लावण्यासाठी नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडनं जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. श्रीगोंदा तालुक्यातील विविध प्रशासकीय कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आलेल्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडनं श्रीगोंदा इथे सुरू असलेल्या जनता दरबारामध्ये नागरिकांकडनं एकशे पंच्याहत्तर प्रकरणं उपस्थित करण्यात आली होती. त्यापैकी अनेक प्रकरणं जनता दरबारामध्ये मार्गी लावण्यात आली आहेत. यापैकी बहुतांश प्रकरणं महसूल विभाग, पंचायत समिती, पोलीस स्टेशन तसेच भूमी अभिलेख कार्यालय यांच्या बाबतीत होती. आमदार पाचपुते यांच्या उपस्थितीमध्ये दाखल प्रकरणांपैकी अनेक प्रकरणं मार्गी लावण्यात आली आहेत. यावेळी तहसीलदार प्रवीण मुदगुल तसेच पोलीस निरीक्षक किरण शिंदे, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता विजय होके तसेच महसूल दुय्यम निबंधक पाटबंधारे, भूमी अभिलेख, कृषी अधिकारी, एस टी महामंडळ, वीज वितरण कंपनी, जीवन प्राधिकरण विभाग, पशुसंवर्धन, जलजीवन अशा एकूण अठ्ठावीस विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी जनता दरबारामध्ये उपस्थिती दर्शवत नागरिकांच्या समस्यांचं निराकरण केलंय.
नाही, अनुभव उत्तम आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला जनता दरबाराची सुरुवात केली होती, उद्दिष्ट एकच होता की सर्वसामान्यांचे जे प्रश्न प्रशासनाकडे प्रलंबित राहतात हे तात्काळ मार्गी लागले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या जनता दरबारची सुरुवात केली होती. मला सांगायला आनंद वाटतो की सुरुवातीला जवळजवळ चारशे पावणे चारशेच्या आसपास हे अर्ज ते शेत त्या लोकांच्या समस्या होत्या ह्या आता कमी होत होत साधारण आजचा जो जनता दरबाराची आवक आहे त्या प्रश्नांचा आपण पाहिलं तर साधारण पावणे दोनशेच्या आसपास हा आकडा आलेला आहे. आत्ताच आपण पन्नास टक्क्यापर्यंत आलेलो आहोत आणि मी सर्व काय अधिकाऱ्यांची सुद्धा कौतुक केलेलं आहे. तसं पाहिलं तर मागच्या महिन्यामध्ये जनता दरबार होऊ शकला नव्हता, कारण आपल्या इथे आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कॅबिनेटची बैठक होती, अधिकारी व्यस्त होते, त्यामुळे आपल्याला मागच्या महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जनता दरबार घेता आला नाही. दोन महिन्यानंतर हा जनता दरबार झाला तरीसुद्धा तक्रारींचं प्रमाण हे कमी होतं. अधिकारी हे उत्तम पद्धतीने कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचं सुशासन जर मतदारसंघामध्ये आलं तर मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार घेण्याची गरज पडणार नाही. पण आपण एक ठरवलं, जरी गरज नसेल तरीसुद्धा जनता दरबार हा प्रत्येक महिन्याला होईल, भले तो अर्धा तासात होईल, एक तासाचा होईल, कारण त्याशिवाय प्रशासनावरती अंकुश राहणार नाही. त्यामुळे कुठेतरी चेक आहे. म्हणजे शेवटी कसं होतं की विचारणा होणार आहे की आपल्याला जनता दरबारमध्ये आल्यानंतर त्यांच्या खात्याचे प्रश्न येतील आणि मग तिथे सगळ्यांसमोर विचारणा होईल. ज्यावेळेस ती परिस्थिती उद्भवते त्यावेळेस अधिकारी हे सक्षमपणे काम करतात याचा अनुभव मला आज या आजच्या या जनता दरबारमध्ये आलेला आहे. अनेक डिपार्टमेंटचे आज प्रश्नही उपस्थित झाले नव्हते. याचा अर्थ आम्ही असं समजतो की बरेचसे प्रश्न मार्गी लागले असतील, तरीसुद्धा काही प्रश्न प्रलंबित असतील तर पुढच्या महिन्यामध्ये अधिवेशन असल्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये काही जनता दरबार जुलै महिन्यात होणार नाही, तो ऑगस्ट महिन्यामध्ये होईल आणि ऑगस्ट महिन्यामध्ये परत एकदा आपण आढावा घेणार आहोत. आज जनता दरबाराबरोबर पंचायत समितीने अनेकदा विहिरी, गाई गोठ्याचे वेगवेगळे ॲलिगेशन्स केले जातात, त्यांच्यावरती आरोप केले जातात. त्यामुळे आपण आज जाहीर टेबलच लावला होता. ज्यांचे कोणाचे त्या ठिकाणी प्रस्ताव प्रलंबित असतील, नवीन प्रस्ताव करायचे असतील, अशांसाठी एक कॅम्प पंचायत समितीच्या वतीने आयोजित केला गेला होता. फक्त नाविन्य एवढंच होतं की त्यांना म्हटलं कॅम्प लावत असताना मूळ ज्या अडचणी आहेत, काय होतं अनेकदा गाव गावाचा रेशो मेंटेन होत नाही. म्हणजे शासनाचा नियम असा म्हणतो की गावाचा हा रेशो कुशल अकुशलचा हा साठ चाळीसचा रेशो मेंटेन झाला पाहिजे आणि तो जर रेशो असेल तरच पुढचे कामं मंजूर करता येतात. दुर्दैवाने अनेक गावांचा हा रेशो मेंटेन नसल्यामुळे तिथं कामं मंजूर होत नाही. त्यामुळे आज कॅम्प लावत असताना पंचायत समितीने कोणत्या गावांचा साठ चाळीसचा रेशो मेंटेन आहे आणि कोणाचा नाही याचा पूर्ण तक्ता लावला होता. त्यामुळे लोकांचे ज्या काही समज गैरसमज होते हे दूर झाले आणि आज या ठिकाणी कॅम्प आहे, त्यामुळे काही जे प्रकरण प्रकरणं ही प्रलंबित राहिली होती ती सुद्धा प्रशासनाने निकाली निकाली काढलेली आहे. अजूनही कोणाचे काही प्रश्न असतील, समस्या असतील, आपण हक्काने सांगा, कारण या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि आपण मला यासाठीच निवडून दिलेला आहे. जनतेचे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील आणि लवकरात लवकर कसे मार्गी लागतील, सगळ्यात महत्त्वाचं हे प्रश्न तयारच होणार नाही. जर प्रशासनाने उत्तम पद्धतीने काम केलं तर हे छोटे मोठे प्रश्न आमच्यापर्यंत येणार नाहीत. ह्या मानसानेच आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता आणि नक्कीच हा उद्देश आम्ही गाठतो असं म्हणायला काही हरकत नाही. टॅक्सच्या संदर्भात जे सी एस सी सेंटरच्या काही मर्यादा होत्या त्यांना इथे ओपन करायला अडचण होते, पण परवा आपण सूचना दिल्यापासून अनेक ठिकाणी आता फ्लो वाढलेला आहे. लोकांनी आता संपर्क करायला सुरू केला आहे त्यांच्या त्यांच्या सी एस सी सेंटर्सला. त्यामुळे आता आज जी काही कृषी खात्याची एक दिंडी आहे, म्हणजे जी संपूर्ण जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज जनजागरण मोहीम ही सुरू आहे, तर त्याचासुद्धा या ह्या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांना निमंत्रित केलं होतं. शेती निगडीत जे काही त्यांच्या सूचना आहेत त्या सर्व तज्ज्ञांनी दिल्या. आज जे आपल्या तालुक्यामध्ये सहा ठिकाणी हा प्रोग्राम झाला होता, त्यातला एक माहुलीला सुद्धा झाला आणि उद्या सहा ठिकाणी होईल. त्यामुळे बाकी नाविन्यपूर्ण प्रोग्राम चालू आहेत आणि ॲग्रीस्टॅकच्या संदर्भात सी एस सी सेंटरला त्यांच्या त्यांच्या जागेवर आपल्याला काम करणं अपेक्षित होतं, त्यामुळे आज ते काही होऊ शकलं नाही या ठिकाणी ॲग्रीस्टॅकचा. पण मुळात म्हणजे आव्हान आपल्या मीडियाच्या माध्यमातून आव्हान केल्यानंतर अनेक ठिकाणी ॲग्रीस्टॅक लोकांनी काढायला सुरुवात केली. ही महसूलच्याच निगडीत आणि मोजणीच्या निगडीत असतात, कारण हे कधी न संपणारे प्रश्न आहेत. आणि आता पावसाचे दिवस आहेत, पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था जी काही रस्ते म्हणण्यापेक्षा जी काही तुमच्या काय होणार तुमच्या त्या त्या क्षेत्रात जाणारे रस्ते असतात, म्हणजे ते वैयक्तिक मालकीचे रस्ते असतात किंवा सार्वजनिक रस्त्यांच्या व्यतिरिक्त जे काही सर्वे नंबरचे रस्ते आहेत याचे प्रश्न अनेक असतात, त्याच्या सुनावण्या वगैरे होणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने म्हणजे हा प्रश्नही मार्गी लागला असता, पण दुर्दैवाने तहसीलदार बदलल्यामुळे, कारण महसूलचा नियम असं सांगतो सुनावणी घेतली पाहिजे, त्याच तहसीलदारांनी स्पॉट व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तरच निकाल देता येतो. तहसीलदार बदलला आणि जर निकालावर प्रकरण असेल तर परत बेकबे ही प्रक्रिया चालू करावी लागते. एखाद्या जर तहसीलदारांची बदली झाली नसती किंवा तहसीलदार आहे ते कंटिन्यू राहिले असते तर ते प्रमाण कमी झालं असतं. त्यामुळे आमचा कायम हाच प्रयत्न असणार आहे की अधिकारी हा जास्त काळ एखाद्या ठिकाणी राहिला पाहिजे, कमीत कमी तीन वर्ष कार्यकाळ हा पूर्ण केला पाहिजे. अधिकारी बदलला की नवीन सिस्टीम लागायला, ती इम्प्लिमेंट व्हायला वेळ जातो. दुर्दैवाने याच्यामध्ये बराचसा वेळ गेलेला आहे, पण याच्यात सुद्धा सुधारणा चालू आहे. प्रकरणांची संख्याही कमी झाली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बंद हे बघा, शेवटी हे सगळे मुद्दे कधीही संपणार नाहीत, लोकांचे प्रश्न कधीही संपत नसतात. प्रमाण कमी झालंय. सुरुवातीला जनता दरबारमध्ये पुरवठ्याच्या संबंध संबंधितले, रेशन कार्डच्या संबंधितले प्रश्न अनेक होते, आता ते एकदम नॉमिनल आले होते. एक काळ असा होता की मधल्या काळामध्ये उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे विजेचे प्रश्न भेडसावत होते, विजेचे प्रश्न खूप होते मागच्या जनता दरबारमध्ये. आता पाऊस आलेला आहे, विजेची डिमांड कमी झालेली आहे, त्यामुळे विजेचे प्रश्न बोटावर मोजण्याइतके होते. त्यामुळे त्या त्या परिस्थितीनुसार प्रश्न हे बदलत असतात, प्रश्न हे वेगवेगळे येतात. याचा अर्थ प्रत्येकजण काम करतंय, तेच तेच प्रश्न आले तर हे समजून घ्यायचं आपण की प्रशासन योग्य पद्धतीने काम करत नाही. सुदैवाने ते योग्य पद्धतीने कामकाज चालू आहे. आज आपण परत ठेकेदारांशी पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्या ज्या काही परवानग्या होत्या त्या सुद्धा फायनल स्टेजमध्ये आहे. एक दोन दिवसामध्ये त्यांनी कामकाज सुरू केलं पाहिजे. नाही झालं तर मी परत एकदा त्यांना विचारणा करणार आहे. आपली मागच्या वेळेस ज्यावेळेस प्रेस झाली त्यावेळेस सांगितलं होतं एक आठ दहा दिवसाचा कालावधी लागेल, अजून एक दोन तीन दिवसामध्ये काम चालू होणं अपेक्षित आहे. किमान टाकायची अडचण अशी आहे की पाऊस इतका झाला, पंधरा पट पाऊस झाला, त्यामुळे मुरुम काढायलाही सुक्का मुरुम मिळाला पाहिजे. त्यामुळे हाही प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी मुरुम उपलब्ध आहे तिथं रस्ता उपलब्ध नाही आहे, त्यामुळे काही तांत्रिक अडचणी आहेत आणि भौगोलिक परिस्थितीमुळे ह्या अडचणी तयार झालेल्या आहेत. म्हणजे मुरुम टाकणं म्हणणं जेवढं सोपं आहे तेवढं आज काढणं अवघड झालेलं आहे, कारण अजूनही बरीचशी रानंही वापसावर आली नाही आहेत, त्यामुळे कोरडा मुरुम मिळणार नाही. ओला मुरुम टाकला तर ह्याच्यापेक्षाही वाईट बिकट परिस्थिती होईल. त्यामुळे काही गोष्टी अशा असतात की
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.